माई वृद्धाश्रमाच्या वतीने निरक्षर महिलांसाठी मोफत साक्षरता प्रशिक्षण वर्गाची सुरुवात. साक्षर व्हा, आत्मनिर्भर व्हा. मुख्याध्यापक शिवाजी चव्हाण. आठ सप्टेंबर रोजी युनेस्कोच्या पुढाकाराने दरवर्षी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस साजरा केला जातो. या जागतिक उपक्रमाचा एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगरमधील माई वृद्धाश्रमाच्या वतीने कष्टकरी कामगार वस्तीतील निरक्षर महिलांसाठी एक अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. N G O B T foundation संचलित माई वृद्धाश्रमाने समाजातील निरक्षर महिलांना साक्षर बनवण्यासाठी मोफत प्रशिक्षण वर्गाची सुरुवात केली आहे. यामध्ये महिलांना वाचन, लेखन, अंकगणित, आर्थिक साक्षरता आणि व्यवहार कौशल्यासारख्या विविध महत्त्वाच्या विषयावर प्रशिक्षण दिले जाणार आहे. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश निरक्षर महिलांना साक्षर बनवून त्यांना आत्मनिर्भर करणे आहे. महिलांना समाजात सक्षम बनवण्यासाठी आणि त्यांच्या दैनंदिन जीवनात सहज व्यवहार करण्यासाठी आवश्यक कौशल्ये मिळवण्याची संधी दिली जाईल. महिलांना साक्षरतेच्या मार्गावर आणण्यासाठी ही मोफत प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून मुख्याध्यापक शिवाजी चव्हाण, केंद्रप्रमुख विजय लहाने, मुख्याध्यापक तानाजी तायडे, अरविंद कुलकर्णी, प्राध्यापक डॉक्टर मारुती गायकवाड, मुख्याध्यापिका लताताई शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर मारुती गायकवाड यांनी साक्षरतेचे महत्त्व आणि त्यांची महिलांच्या जीवनात भूमिका यावर मार्गदर्शन केले, तर तानाजी तायडे यांनी आंतरराष्ट्रीय साक्षरतेवर विशेष भाष्य केले. संस्थेचे अध्यक्ष रामदास वाघमारे यांनी आर्थिक साक्षरतेचे महत्त्व आणि साक्षरतेच्या माध्यमातून स्वावलंबन यावर सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात कष्टकरी कामगार वस्तीतील साठ महिलांना साक्षरतेचे विशेष प्रशिक्षण देण्यात आले. तसेच महिलांना साक्षरतेचे साधन म्हणून मोफत सचित्र बालमित्र उजळणी पुस्तिका, वही, पाटी, पेन आणि खाऊचे वाटप करण्यात आले. बोधी फाउंडेशनच्या वतीने सोमवारपासून परिसरातील निरक्षर महिलांसाठी मोफत साक्षरता वर्ग शिक्षक दाम्पत्य रामदास वाघमारे, मीरा वाघमारे हे वर्षभर मोफत वर्ग घेणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. हा उपक्रम महिलांच्या सक्षमीकरणाकडे एक महत्त्वाचे पाऊल आहे. कार्यक्रमाचा समारोप महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून झाला. या उपक्रमाने महिलांच्या जीवनात सकारात्मक सकारात्मक बदल घडविण्याच्या उद्देशाने प्रेरणा दिली. हा उपक्रम माई वृद्धाश्रमाच्या वतीने येत्या सोमवारपासून घेण्यात येणार आहे.